ना, त्याला लोकशाहीतलं पाप म्हणतात, ते लक्षात घ्या. मला गुंडगिरीचा अनुभव आहे नारायण राणेंच्या. मी केसेस लढवले 10-10 वर्ष त्यांच्या विरुद्ध. शेवटी त्यांच्याच लोकांनी, त्यांच्याच गुंडांनी माफी मागितली आहे. हे आपल्या गुंडांना, तरुण पोरं जी पाठवतात मारामाऱ्या करायला, त्यांनाही वाचवायला आले नाही. दुसऱ्या बाजूला त्या नितेश राणेंनी मुंबईमध्ये होर्डिंग्ज लावून गलिच्छ गलिच्छ गोष्टी माझ्या विरुद्ध लिहिण्याचा प्रयत्न केला. मी पोलिसात तक्रार केल्यावर पोलिसांनी ते काढून टाकलं. आणि जेव्हा या नितेश राणेंनी गुंडगिरी केली टोल नाक्यावर, तेव्हा त्याच्यावर चिडून त्याने माझ्यावर डिफेमेशनचा दावा घातला. ज्या दाव्याच्या सुनावणीला हा फक्त एकदाच फोटो काढायला हजर राहिला, नंतर हजरच राहिला नाही, पळून गेला. असे गुंड आहेत, शेळपट एक नंबरचे. यांना आपण महाराष्ट्राचा, सिंधुदुर्गाचा, मालवणचा, शिवाजी महाराजांचा अपमान करायची संधीच देऊ नये. मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो, नारायण राणेंना महाराष्ट्राने खूप सहन केलेला आहे. त्यांचा इतिहास जो आहे तो हऱ्या नाऱ्या टोळीचा आहे, लक्षात घ्या.